कवठेमहांकाळ येथे सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला पाहण्यासाठी चाहत्यांनी प्रचंड गर्दी केल्यामुळे पोलिसांना अखेर लाठीमार करावा लागला. सैराट फेम रिंकू राजगुरूला पाहण्यासाठी आलेल्या चाहत्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. याप्रसंगी रिंकूचे फोटो आणि व्हिडिओ मोबाईलवर काढणाऱ्या चाहत्यांना लाठीचा प्रसाद मिळाला. सैराट फेम रिंकू राजगुरू कवठेमहांकाळ येथे एका खासगी कार्यक्रमासाठी आली होती. यावेळी तिला पाहण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी झाली होती. दुपारी रिंकूचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच चाहत्यांनी गाडीला गराडा घातला. यावेळी रिंकूचे फोटो टिपणाऱ्या चाहत्यांना पोलिसांच्या लाठीचा प्रसाद मिळाला. अक्षरशः चाहत्यांनी खाली पाडून पोलिसांनी मारहाण केली. यामध्ये अनेक चाहत्यांचे मोबाईल आणि चप्पल्स कार्यक्रमस्थळी पडल्या. एका दुकानाच्या उद्घाटनासाठी रिंकू राजगुरू कवठेमहांकाळ येथे आली होती. मात्र संयोजकांनी कसल्याही प्रकारचे नियोजन न केल्याने चाहत्यांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागला.
रिंकू इकडे या, रिंकू इकडे या, रिंकू, रिंकूला इकडे घ्या. एक मिनिट, हो इकडे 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 इकडे, एक मिनिट, इकडे इकडे इकडे, एक मिनिट घ्या. सगळे साहेब या इकडे इकडे, एक मिनिट इकडे या, एक मिनिट, एक मिनिट इकडे घ्या इथल्या गर्दीसाठी. ठीक आहे, चला मागे वा.